दादा मी प्रभाग क्रमांक दोन येथील एक नागरिक आहे माझं नाव भैयासाहेब ब्राह्मण आहे आज प्रभाग क्रमांक दोनमध्ये फार मोठी समस्या आहे पुलाच्या बाजूला जे संडास झालेले आहेत शौचालय झालेले आहे तिथं फार घाण अवस्था आहे रोगराई पसरण्याचा फार संभव आहे त्याचप्रमाणे पंचशील नगर ते जुना मालेगाव रोड या झोपडपट्टीला रेल्वेची नोटीस लागलेली आहे ती रेल्वेची नोटीस घर पाडण्याची लागलेली आहे पंचशील मध्ये बऱ्याच वेळा नोटीस लागलेल्या सांगा जर त्यांचे घर तुटले घर तुटले तर कुठं त्याचप्रमाणे बघा गेल्या पन्नास वर्षापासून एक मिनट दादा गेल्या पन्नास वर्षापासून या पुलाखाली एक छोटा पाईप आहे आणि पाऊस आला का दरवर्षी अर्ध्या आनंदवाडी मध्ये पाणी घुसतात झालं पाणी घुसतं त्याचा निचरा होत नाही आणि पंचसीलनगरचे लोक रेल्वे लाईन पलीकडे पली शौचालयाला जातात जर या पुलाच्या बाजूला शौचालय आहे त्या शौचालयाला सुलभ शौचालय करून जर आधुनिक पद्धतीचं केलं तर दोन्ही वस्तीचे लोक त्या ठिकाणी जाऊ शकतील अशी व्यवस्था झाली पाहिजे ही नम्र विनंती ऐका आता काका का मी सांगतो सर्वप्रथम तुम्ही शौचालयाचा प्रश्न सांगितला मी तुम्हाला नगरपालिकेची निवडणूक संपल्यानंतर माझं रेकॉर्डिंग करून ठेवा लाईव्ह असतं पंधरा दिवसाच्या आत तीस लाख रुपये तुम्हाला देतो तिथं शौचालय तुम्हाला बांधून देतो एक नंबर दोन तुम्हाला रेल्वेने नोटिसा दिल्या आहेत रेल्वेच्या ज्या नोटिसा आहेत चौथी लाईन पुरतं जेवढ्या घरं जातील म्हणजे एखादी लाईन जाईल तेवढी अडचण सोडली या परिसरातल्या कुठल्या माणसांना मी विस्थापित होऊ देणार नाही त्याची जबाबदारी माझी यातल्या एकाही माणसाला कुठे जायची तर दहा पंधरा लोकांना निघायची वेळ आली त्यांची मी तुम्हाला काय व्यवस्था करता येईल कशी करता येईल याचा एक वेगळा प्रयत्न करेल पण गरज नसताना म्हणजे त्या लाईनसाठी जी दहा पंधरा वीस फूट जागा लागणार आहे त्या पलीकडे आनंदवाडीमधल्या कुठल्या झोपडपट्टीवर कुठलीही नोटीस येऊ द्या तुमच्यासाठी मंगेजादा बसला आहे तुमचं सगळी जबाबदारी माझी आनंदवाडीकरांनी ती काळजी करायची नाही दुसरा तिसरा प्रश्न तुम्ही सांगितला की या ब्रिजच्या खाली एक पाईपाचा मोठा प्रश्न आहे आता हा ब्रिजच पाडतोय मी हा ब्रिज पडतो आहे मी तो भाषणातही मुद्दा घेतलाच आहे हा जो ब्रिज आहे हा पडून तुम्हाला जे तिकडे पटरी ओलांडून जावं लागतं ते जाण्याची गरज नाही वर्षभर खूप सांगितले म्हणजे तुम्हाला आता दिवस सांगतो टेंडर आता मी त्याची प्रोसेस सगळी केली आहे माझं विरोधकांना जाहीर आव्हान आहे मी जर खोटं बोलत असेल तर माझं दाखवावं आता त्याची एकदा प्रक्रिया झाली दीडशे दिवसाच्या आत रेल्वे ब्रिज करेल रेल्वे ब्रिज झाला की रेल्वे ओव्हरब्रिज त्याच्यानंतर पाडून पूर्ण इकडून तिकडून तुम्हाला कुठेही जाता येईल हे असं ज्याला म्हणतो की आता मध्ये जायला जागा आणि पॅक पूर्ण मातीचं भरावे असा न करता मुंबई पुण्यामध्ये जे असे गर्डरचे ब्रिज असतात तसे आम्ही करणार आहोत झालं तुमचं समाधान काका त्याची पण ती जबाबदारी घ्या की आमचा आमदार काम करतो आहे आम्ही त्याच्या पाठीमागे तुमच्या वाडात आता मतं मागायला कोणी आलं त्याला सांगायचे की मागे तू काय केलं पहिले आम्हाला आता सांग तुला मागच्या वेळेस आम्ही निवडून दिलं असेल कोणी आमदार असेल कोणी आला मी आलो मी तुम्हाला एक गाव सगळ्यांना सांगतो ज्या पुढाऱ्यांनी जी आश्वासनं दिली जी आश्वासनं पूर्ण झाली नाहीत की गावात लोकांनी त्या पुढाऱ्यांना पहिलेच तो प्रश्न विचारायचा की दादा या आमच्या कामाचं काय झालं असं जर विचारायला लोकांनी सुरुवात के लोक केली पण काळजीपूर्वक आश्वासन देतो दिलेलं आश्वासन पाहतो डेराबर्डीचा प्रश्न असेल आनंदवाडीचा प्रश्न असेल या ओव्हरब्रिजेजचा प्रश्न असेल का सुटला नाही मागच्या नगरपालिकेला पाचशे रुपयाच्या स्टॅम्प पेपर आम्ही लिहून देतो असं सांगितलं होतं चाळीसगावातल्या एकाही माणसाने विचारायची हिंमत केली नाही म्हणून पुढाऱ्यांना वाटतं फक्त वेळ काढायची खोटं बोलायचं रेटून न्यायचं कधी जातीचं कधी धर्माचं कधी पक्षाचं कधी वेगवेगळं राजकारण करायचं जनता ही सज्ञान नाही आहे म्हणून पुढाऱ्यांना फावतं ज्या दिवशी लोक हुशार होतील पुढारी पुढे पळतील मागे लोक शिंगाडे घेऊन पळतील तेव्हा पुढारी सुधरतील तेव्हा तुम्ही तुमचे न्याय मिळतील आम्हाला खात्री आहे की तुम्ही हे मी ज्या काही समस्या मांडल्या त्याची अंमलबजावणी करणार आणि